देवेंद्रजी भाजपा मोदीजी सुद्धा हे प्रगतीचं राजकारण करतात जातीय राजकारण आपण आणतो पंचवीस मध्ये आता फेब्रुवारी सेकंड वीक मध्ये एक बंजारा कम्युनिटी साठी मी जस्ट गाणं तर शूट करूनच इथे आली आहे आयडिओलॉजिकल असल्यामुळे एका वेळेचा शत्रू जो लोकांना दिसतो तो पुढे मित्र होतो मग परत शत्रू होतो परत मित्र होतो इथं आपण किती पाहिलेलं आहे मला खूप आनंद होतो जेव्हा लोक आणि ते पण कार्यकर्ते यासाठी कि लोकांची त्याच्यात काही बेनिफिट व्हावा जसं आता तुम्ही किरणजी एक हा कार्यक्रम घेतला खूप साऱ्या गोष्टी त्यांचा वाटप केला त्यांनी आज एक प्रशिक्षणाचा एक प्रोग्राम चालू केलेला आहे त्यांनी कौशल्य विकासासाठी एक पाऊल पुढे घेतलंय तर मला खूप चांगलं वाटतं की जेव्हा आपले जसं हे कॉर्पोरेशन मध्ये होते परत इलेक्शन आहेत पण तरी ते तत्पर आहेत आणि आपल्या जनतेची सेवा आहेत आपले नेते असे पाहिजे वातावरण जे ते पाहायला मिळतं जेव्हा भाजप सरकार येते तेव्हा राज्यात जातीय ते निर्माण होतो असं लोकांचं म्हणणं तर आता त्यासाठी प्रयत्न काय केले जाणार आणि तसं बघतो मला वाटतं देवेंद्रजी भाजपा मोदीजी सुद्धा आ, हे प्रगतीचं राजकारण करतात जातीय राजकारण आपण आणतो आपण सगळे मिळून त्याला ते फॉलो करतो तर ते वाढतं तर आपण जातीय राजकारण नाही करावं मेरिट बेस्ड करावं डेव्हलपमेंट बेस्ड करावं आणि ते आपल्या हातात आहे मीडियाच्या हातात आहे लोकांच्या हातात दोन हजार पंचवीस सुरू झाले पहिलाच कार्यक्रम तुमचा पुण्यातला हा दिसतोय पुणेकरांना काय सांगाल तुम्ही दुखाना पण म्हटलं काय नवीन पंचवीस मध्ये गाणं आहे का कुठलं पंचवीस मध्ये आता फेब्रुवारी सेकंड वीक मध्ये एक बंजारा कम्युनिटी साठी मी जस्ट गाणं आता शूट करूनच इथे आली आहे ते मी आ, ते रिलीज करणार आहे टी सिरीज आणि खूपच सुंदर असं ते त्यांच्या कल्चरच्या बाबतीत संस्कृतीच्या बाबतीत असं ते गाणं आहे आणि असंच काही मी करत राहणार ज्यात आपली संस्कृती पुढे येईल किंवा एनजीओच्या द्वारे लोकांची जिथे जिथे मी पण मदत करू शकेन त्यात मला आनंद आहे पण एक करू म्हणाल कुठलं जाईत तिथे उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या आधी खूप मात्र सावना बोल देवेंद्रजींची फुटका करण्यात आलं उद्धव ठाकरेंची दिवसेंदिवस भूमिका पद्धती असं वाटतंय का मुंबई महापालिकेची निवडणूक महाविकास आघाडी सोडून स्वबळावरती निवडणूक लढवत आहे विधानसभेला फटका बसला त्याच्यानंतर मला वाटतं जे डिफरन्सेस आहेत आपल्या नेत्यांच्या मध्ये ते आयडिओलॉजिकल आहेत ते पर्सनल नाही आहेत तर आयडिओलॉजिकल असल्यामुळे एका वेळेचा शत्रू जो लोकांना दिसतो तो, तो पुढे मित्र होतो मग परत शत्रू होतो परत मित्र होतो इथं आपण किती पाहिलेलं आहे तर मला वाटतं इट इज आयडियोलॉजी बेस्ड आणि ते त्या तक, तक, गोष्टीसाठी ज्यामुळे यांच्यात वाद होतो पण शरद पवारांनी सुद्धा आर एस चे कौतुक केलं म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की आर एस एसनी विधानसभेत ज्या पद्धतीने काम केलं ग्राउंड बेस जाऊन आर एस एस ने काम केलं पवारांकडून आर एस एस चे कौतुक ऐकायला मिळालं नवल वाटते राजकारणात मला वाटतं पवार जी एक दिग्गज असे नेते आहे शरद पवारजी आणि त्यांचं विश्लेषण खूप चांगलं असतं त्यांनी करेक्ट विश्लेषण केलं याचा मला आनंद आहे पण महाविकास आघाडी एकत्रित राहील वाटते कारण उद्धव ठाकरे फडणवीसांचे कौतुक करतायत पवार आर एस चे कौतुक करतायत महापालिके अलीकडे भेटायला ते शांत करण्याची जबाबदारी एकटे देवेंद्रजी नाही सर्वांची आहे पूर्ण महाराष्ट्राची अशी प्रकरण व्हायला नको नक्कीच आणि आता प्रशासन असो किंवा आपलं लिगल जे ऍक्शन चालू आहेत पोलीस सगळे लक्ष देत आहेत त्याचा आनंद आहे आणि इनकेस चांगल्या प्रकारे महाविकास आघाडी पण साथ देते आनंद आहे महाविकास आघाडी तुटोल असं संजय राऊत एकला ची भूमिका सगळ्यांनी घेतली चांगल्या त्यांनी आपल्या पॉलिसीज आपल्या प्लॅन ऑफ ऍक्शन बनवावे त्यांच्यासाठी जे चांगले त्यांनी करावं तू म्हटले की पुढील का निवडणूक आहेत कधी होतील काय वाटतं हा मी थोडं विचारून सांगेन मी पुढच्या वेळ थँक्यू येस थँक्यू